नमस्कार, आजचं राशी भविष्य घेऊन आलोय मी वेदिक ॲस्ट्रॉलॉजर अजिंक्य नाकोडा. चला तर मग पाहूया कोणाच्या राशीला लाभ आहे, कोणाला घ्यावा लागेल थोडा संयम. बारा जुलै दोन हजार पंचवीस शनिवारचं संपूर्ण भविष्य. मेष राशी. मेष राशीच्या लोकांना आज काही अडथळे येऊ शकतात. संयम ठेवा. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. शनिदेवाला तिळाचे तेल अर्पण करा. तुमच्यासाठी शुभ रंग आहे काळा, शुभ अंक आहे आठ. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना आज कामात यश, घरात समाधान, वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. वृषभ राशीच्या लोकांसाठी उपाय आहे आज काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घाला. शुभ रंग आहे तुमच्यासाठी हिरवा, शुभ अंक आहे सहा. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना आज जुने मित्र भेटतील, सकारात्मक बदल संभवतात. उपाय हनुमान मंदिरात नारळ अर्पण करा. शुभ रंग पिवळा, शुभ अंक पाच. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना आज खर्च वाढू शकतो. मन थोडं अस्वस्थ राहील. उपाय शनिदेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. तुमच्यासाठी शुभ रंग आहे राखाडी, शुभ अंक आहे दोन. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना व्यवसायात नवे मार्ग. आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. शनी गायत्री मंत्राचा जाप करा. तुमच्यासाठी शुभ रंग आहे सोनेरी, शुभ अंक आहे एक. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना प्रयत्न करूनही अडथळे येतील. निर्णयात थोडा संयम ठेवा. काळ्या वस्त्राचे दान करा. तुमच्यासाठी शुभ रंग आहे तपकिरी, शुभ अंक आहे चार. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना आज सौख्यदायक दिवस आहे. जोडीदारांकडून तुम्हाला आधार मिळेल. शनिदेवाला निळं फूल अर्पण करा. तुमच्यासाठी आज शुभ रंग आहे गुलाबी, शुभ अंक आहे सात. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांचे आज वाद मिटतील. तुम्हाला मानसिक शांती मिळेल. वृश्चिक राशीच्या लोकांनी आज काळ्या उडदाचे दान करा. तुमच्यासाठी शुभ रंग आहे आज जांभळा, शुभ अंक आहे नऊ. धनुराशी. धनुराशीच्या लोकांना आज नवे संधीचे दरवाजे उघडतील. कौतुक मिळेल. नवीन जॉबच्या ऑफर येण्याचे चान्सेस आहेत. हनुमान चालिसाचे पठण करा. शुभ रंग आहे तुमच्यासाठी नारंगी, शुभ अंक आहे तीन. मकर राशी. मकर राशीच्या लोकांना आज व्यवसायात भरभरून यश मिळेल. कौटुंबिक सौख्य मिळेल. ओम शम शनिश्चराय नमःचा जप करा. तुमच्यासाठी शुभ रंग आहे निळा, शुभ अंक आहे आठ. कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांना आज मानसिक तणाव कमी होईल. समाजात मान वाढेल. लोखंडाचे दान करा. तुमच्यासाठी शुभ रंग आहे करडसर निळा, शुभ अंक आहे चार. मीन राशी. मीन राशीच्या लोकांना आज भरभरून आर्थिक लाभ मिळणार आहे. एखादा अनुभवी व्यक्तीकडून तुम्हाला मदत आणि सहकार्य मिळेल. शनिदेवाला काळ्या तिळाचं अर्पण करा. तुमच्यासाठी शुभ रंग आहे क्रीम मोत्यासारखा पांढरा, शुभ अंक आहे दोन.
तुमचं राशी भविष्य आवडलं का? लाईक करा, शेअर करा आणि पर्सनल कुंडलीसाठी व्हॉट्सॲपवरती डायरेक्ट मेसेज करा. धन्यवाद. जय श्रीराम.